नमस्कार. दोडक्याची भाजी म्हटली की अगदी सर्वांचीच नाकं मुरडतात. दोडक्याची भाजी फारशी कुणाला खायला आवडत नाही. तर आज आपण खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी आज आपण इथे दोडक्याची भजी बनवणार आहोत. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही भजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही आज आपण इथे दोडक्याची भजी बनवणार आहोत. इथे आपण कवळे दोडके घेतलेले आहेत. कवळे शक्यतो दोडके घ्यायचे म्हणजे भजी छान खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. दोडक्याच्या वरच्या शिरा म्हणजे सालं काढून झाल्यानंतर अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. 4 ते 5 अशा पद्धतीने बारीक असे काप करून घ्यायचे म्हणजे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी भजी तयार होते. दोडक्याच्या वरची जी सालं आहेत ती तुम्ही चटणीमध्ये वापरू शकता. इथे पण आता दोडक्याची सालं काढून झाल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ. चिरून घेतलेल्या दोडक्यांना अशा पद्धतीने आपण मीठ सर्व लावून घेणार आहोत. दोडक्यांना मीठ लावून झालेलं आहे. थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मध्यभागी आपण अशा पद्धतीने थोडंसं मीठ लावून घेणार आहोत. म्हणजे आतमध्ये जी भजी आपण खातो त्यावेळेला ती पचपचीत लागणार नाही. तर सर्व बाजूने छान मीठ अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. दोडक्याला मीठ लावून झाल्यानंतर 5 ते 6 मिनिटासाठी दोडके आपण असेच ठेवून देणार आहोत. इथे आता मीठ लावून झालेलं आहे आणि आपण आता दोडके बाजूला ठेवून एका बाउलमध्ये आपण 1 वाटीभर बेसनचा वापर करणार आहोत. एका बाउलमध्ये आपण 1 वाटी बेसनचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ, 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. ओवा हाताने चोळून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. इथे आपण बेसन म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आपण हिंगाचा आणि ओव्याचा वापर करायचा आहे. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे आणि 1 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तिखट हे तुम्ही कोणतंही वापरू शकता, म्हणजे इथे लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. इथे आपण आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. सर्व मसाले आपण पिठामध्ये मिक्स करून झालेले आहेत. इथे आपण 1 चमचा तेल गरम करून घेणार आहोत. पोहे खातो त्या चमच्याने आपण 1 चमचा कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामुळे छान भजी कुरकुरीत खुसखुशीत अशी तयार होते. इथे आपण तांदळाच्या पिठाचा वापर न करता ही भजी बनवणार आहोत किंवा इथे खायच्या सोड्याचा सुद्धा वापर न करता ही भजी बनवणार आहोत. इथे आपण आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ अगदी सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण भजीला पीठ तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण पिठामध्ये पाणी एकदम न वापरता अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून सैलसर असं पीठ छान भिजवून झालेलं आहे. पाहू शकता पिठाच्या पूर्णपणे गाठी मोडून झालेल्या आहेत.
हे पीठ आता बाजूला ठेवणार आहोत आणि आपण दोडका आहे तो आपण आता इथे घेणार आहोत. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि इथे आता दोडक्याला पाणी सुटलेलं आहे. पाहू शकता, मीठ लावल्यामुळे दोडक्याला पाणी सुटलेलं आहे. त्यातील पाणी सर्व आपण काढून टाकणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोडक्यातील पाणी सर्व काढून टाकायचं आहे. इथे आता सर्व दोडक्यामधलं पाणी काढून झालेलं आहे. सर्व दोडके आपण आता जे पिठाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे बेसनचं, त्याच्यामध्ये आता आपण दोडके सर्व घोळवून घेणार आहोत. अशा पद्धतीने पिठामध्ये दोडके आपण घोळवून घ्यायचे आहेत. तर ही भजी आपण जास्त तेलामध्ये म्हणजे डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर ही भजी डीप फ्राय करून घ्यायची असेल तर तुम्ही जास्त तेलामध्ये तळून घेऊ शकता. कधी कधी काय होतं, जास्त तेलकट पण पदार्थ आवडत नाही, तर अशा वेळेला जर अशी भजी बनवलीत तर नक्कीच ही भजी तुम्हाला आवडेल. अगदी कमी तेलकट आणि कमी तेलामध्ये तळून होते आणि अगदी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही दोडक्याची भजी बनवून बघा. अगदी कमी तेलामध्ये खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होते. इथे आपण आता भजी आपण तव्यावर फ्राय करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण दोन्ही बाजूने छान खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत होईपर्यंत भजी आपण तळून घेणार आहोत. एक बाजू छान खमंग, खुसखुशीत तळून झाल्यानंतर आपण ती पलटी करून घेणार आहोत. इथे पाहू शकता, एक बाजू छान खमंग अशी तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे आता सर्व दोडक्याची भजी आपण पलटी करून झालेली आहे. दोडक्याची भजी दोन्ही बाजूने छान खमंग, खुसखुशीत तळून झाल्यानंतर अशा पद्धतीने चमच्याने आपण दाबून घ्यायची आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला दोडके चिरतो त्यावेळेला वरची बाजू आहे ती थोडीशी जाडसर असते, त्याच्यामुळे आपण चमच्याने अशा पद्धतीने दाबून घ्यायची, म्हणजे छान सर्व बाजूने खमंग आणि खुसखुशीत अशी भजी तयार होते. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याने अशा पद्धतीने आपण दाबून घ्यायची, म्हणजे देठाकडची बाजू आहे ती पण शिजली जाते. तर इथे आपण आता सर्व भजी अशाच पद्धतीने दाबून तळून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये खुसखुशीत खमंग अशी ही भजी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही दोडक्याची भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. एक आमटी भात असेल आणि जर अशी ही दोडक्याची भजी बनवलीत तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही दोडक्याची भजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही दोडक्याची भजी तयार होते. दोन्ही बाजूने आता भजी तळून झालेली आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही दोडक्याची भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.